आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय रेल्वेनं हायस्पीड रेल्वेच्या निर्मीती आणि उत्पादनाचं काम सुरू केलं असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. इंटिग्रल कोच फॅक्टरीच्या सहकार्यानं हायस्पीड रेल्वेची रचना तयार करत असल्याचं त्यांनी सांगितलं. इटली इथं भरलेल्या G7 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी काल सहभाग घेतला होता. हिंद प्रशांत प्रदेशात नवीन भागीदारी, प्रश्न आणि संघर्ष या प्रमुख घटकांसह अनेक बाबतीत महत्त्वपूर्ण बदल होत आहे, असं जयशंकर या बैठकीत म्हणाले. देशातल्या समुद्रकिनारी भागातल्या खनिज खाणींच्या लिलावाचा पहिला टप्पा केंद्र सरकारतर्फे उद्या सुरू होणार आहे. या टप्प्यात अरबी समुद्र, अंदमान समुद्रात पसरलेल्या 13 खनिज ठोकळ्यांचा समावेश असेल. हे ठोकळे बांधकामाला उपयुक्त ठरणारी वाळू, चुन्याची माती तसंच मिश्र धातूंच्या खड्यांपासून बनलेले आहे. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी, पूंछ, किश्तवर आणि उधमपूर जिल्ह्यातल्या जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनांच्या ठिकाणांवर पोलिसांनी काल रात्री छापेमारी केली. यात अनेक संशयितांना अटक करण्यात आली असून इलेक्ट्रॉनिक सामान, कागदपत्र, रोख रक्कम, शस्त्र आदी साहित्य जप्त करण्यात आलंय. भारताच्या राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्थेनं टोकियो ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता बजरंग पुनिया याला 4 वर्षांसाठी निलंबित केलंय. बजरंग पुनियानं 10 मार्च रोजी राष्ट्रीय संघ निवड चाचणी दरम्यान डोपिंग चाचणीसाठी नमुना देण्यास नकार दिला होता. यापूर्वी या संस्थेनं 23 एप्रिल रोजी बजरंग पुनियाला तात्पुरतं निलंबित केलं होतं. ग्राहकानं प्रतिसाद दिला नसल्यानं वीज पुरवठा खंडित करण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या बाह्यस्रोत कर्मचाऱ्याला मज्जाव करताना शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना नुकतीच घडली असून सक्करदरा पोलीस ठाण्यात दाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणाची अधिक चौकशी करत आहे. आतापर्यंत एकूण 1,01,027 लाख नागरिकांनी महामेट्रोच्या महाकार्डची खरेदी केली आहे. महाकार्डच्या माध्यमातून नागपूर मेट्रो विविध सवलती देत आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सहकार्यानं या कार्डचं संचालन करण्यात येतं. प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर व्हावा तसंच आरोग्याचा विचार करता स्पर्शविहीन व्यवस्थापनाकरता महामेट्रोनं EMV smart card आधारित open loop automatic fare collection प्रणाली स्वीकारली आहे आणि ही नागपुरातील सर्व मेट्रो स्थानकांवर लागू करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.